जय जिजाऊ. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या संदर्भातलं एक लाडक्या बहिणीच्या संदर्भातलं एक महत्त्वाचा अपडेट आहे. अ, स्टेट बँकेमध्ये किंवा इतर नॅशनल बँकामध्ये जो काही सध्या केवायसी साठी जो मोठ्या प्रमाणामध्ये गर्दा होतो आहे, तर बँकिंग प्रणालीमध्ये बंद झाल्यामुळे, अ, थोडासा बदल झाल्यामुळे ऑल ओव्हर इंडिया स्टेट बँकेचं सॉफ्टवेअर आज पूर्णपणे बंद होतं. उद्याही ते बंद राहणार आहे, म्हणजे अकरा आणि बारा सप्टेंबर रोजी अ, हे सॉफ्टवेअर पूर्णपणे बंद राहणार आहे. त्याच्यामुळं जी काही केवायसी किंवा ई केवायसी, सी केवायसी जी काही बँकेतून करावी लागते, तर ती काम कुठेतरी प्रभावित होणार आहे. दुसरीकडे अ, शुक्रवारी अ, या निमित्ताने रश वाढणार आहे. अ, तसंही आज आणि उद्या बँकेमध्ये गर्दा कमी असणार आहे. महाराष्ट्रामध्ये महालक्ष्मीचा, गौरीचा सण असल्यामुळे अ, त्या त्या कारणामुळे गर्दी थोडी कमीच होती. शुक्रवारी गर्दी वाढण्याची शक्यता आहे, मात्र शुक्रवारी सुद्धा हे काम जर आटोपलं नाही तर प्रभावित होण्याची शक्यता आहे. शनिवार दुसरा शनिवार असल्याने त्या दिवशी टोटल राष्ट्रीयकृत बँका ह्या बंद असतात. रविवार हा राष्ट्रीय अ, सुट्टीचा दिवस असल्याने व सोमवारी अ, ईद निमित्त बँका बंद असल्याने मंगळवारपर्यंत बँकांचं काम प्रभावित राहणार आहे. तर ही माहिती जी काही आपले अ, जनधन खात्याचे खातेदार आहेत किंवा ज्यांच्या खात्यामध्ये लाडक्या बहिणीच्या योजनासंदर्भात पैसे जमा झालेले आहेत किंवा जमा झाले किंवा नाही याची पडताळणी करण्यासाठी जे बँकांमध्ये गर्दी करतात किंवा खाते तपासण्यासाठी जातात, तर अशांसाठी हा एक महत्त्वाचा मेसेज आहे. अ, आपण आपल्या इतर ग्रुपवरही हा मेसेज शेअर करावा, जेणेकरून आपला अ, होणारा जो त्रास आहे तो वाचेल. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.